मित्रांनो नमस्कार, या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आज एका वेगळ्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे आणि तो विषय आहे अर्थात सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातला. काल NDTVच्या एका कार्यक्रमात सुप्रियाताई सुळेंनी एक वक्तव्य केलंय आणि ते वक्तव्य आहे आरक्षणासंदर्भातलं, रिझर्वेशन संदर्भातलं. रिझर्वेशन म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय, ते का लागू झालं, त्याची गरज काय आहे आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर इथल्या वंचित समुदायाला, मागासवर्गीय समुदायाला, मार्जिनलाइज्ड कम्युनिटीला, अल्पसंख्याकांना, महिलांना, LGBTQ समुदायातील व्यक्तींना या सगळ्या आरक्षणाची गरज का असते, गरज का भासली, आपल्या घटनाकारांनी त्याबद्दल तरतूद का करून ठेवली, हे सुप्रियाताई सुळेंना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला माहिती नसेल का? तर महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं फुले शाहू आंबेडकरी राजकारण तेवत ठेवण्याचं, ते पुढे नेण्याचं काम शरद पवार करतायत असं अनेकदा त्यांच्या स्वतःकडनं म्हटलं जातं, त्यांच्या पार्टीकडून म्हटलं जातं आणि सुप्रियाताई सुळे यांच्याकडून सुद्धा अनेकदा म्हटलं जातं. आणि या सगळ्या गोष्टींचा दिवसाढवळ्या दिवस रात्र आपण जप करत असताना कालच्या कार्यक्रमात सुप्रियाताई सुळे आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी करताना आपल्याला दिसतात. आता आर्थिक निकषावरती आरक्षण देता येतं का? आरक्षण म्हणजे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम आहे का? तर हे शरद पवारांना आणि सुप्रियाताई सुळेंना माहिती नसेल का? तर 101% त्यांना ते माहिती आहे की आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा, गरिबी हटाव कार्यक्रम नाही. तरी सुप्रियाताई सुळेंनी असं वक्तव्य का केलं असेल? मुळात पवार कुटुंबीय एक सरंजामी कुटुंब राहिलेलं आहे. याच कुटुंबाचं एक राजकारण मराठा समुदायाभोवती, मराठा समाजाभोवती आपल्याला गुंफलेलं आढळतं. त्यांच्या पार्टीतले कोणताही एखादा नेता तुम्ही काढून बघा आणि त्या नेत्याची वर्चस्ववादी जी काही एक वृत्ती आहे, सरंजामी जी वृत्ती आहे, त्या संदर्भात त्यांच्या मतदारसंघात जाऊन तिथल्या वंचित समुदायाला, मार्जिनलाइज्ड कम्युनिटीतल्या लोकांना विचारून बघा की त्यांचं एकंदरीत जातीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे. त्यांचे सर्वच नेते जातीचं राजकारण 101% करतात. त्यांचे सगळेच नेते जात व्यवस्था मानतात. तर केवळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातलं आहे का? तर अजिबात नाही. ज्या ज्या सरंजामी पक्षांनी या महाराष्ट्रात राज्य केलंय, इथली जी सरंजामदार व्यक्ती साखर कारखानदारी सांभाळतात, दूध संघ सांभाळतात, ती सगळीच लोक आपापल्या जातीची मतं आणि आपापल्या जातीचा एक सरंजामपणा अस्तित्वात राहिला पाहिजे, तगला पाहिजे यासाठी प्रयत्न नेहमीच करतात. परंतु सुप्रिया सुळे जेव्हा असं म्हणतात तेव्हा आपल्याला जाणून घेतलं पाहिजे की आर्थिक निकषावरती आरक्षण देण्याची जी काही एक आपण ज्याला म्हणूयात की जो काही एक ट्रेंड तयार झालेला आहे त्याला खतपाणी घालण्याचं काम जर सुप्रिया सुळे करत असतील तर आपल्याला हे देखील समजून घ्यावं लागेल की त्यांच्या पक्षाची नेमकी मंशा काय आहे. केवळ आपण आर्थिक निकषावरती जर आरक्षणाचा मुद्दा लावून धरत असू तर मुळात अफर्मेटिव्ह ऍक्शन ज्याला आपण म्हटलंय, सकारात्मक भेदभाव ज्याला आपण म्हटलंय की ज्या वंचित समुदायाला ऐतिहासिकदृष्ट्या मागास ठेवलं गेलेलं आहे त्या वंचित समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण आहे, ती अफर्मेटिव्ह ऍक्शन आहे. आणि ही अफर्मेटिव्ह ऍक्शन, हा सकारात्मक भेदभाव काय पवार कुटुंबियांना माहिती नाही का? आता मराठा आरक्षणाच्या निमित्तानं, जरांगे पाटलांच्या निमित्तानं जो काही एक मराठा क्रांती मोर्चा निघाला, आरक्षणासंदर्भात मुंबईमध्ये जो काही मोर्चा निघाला, जी काही आंदोलनं झाली, त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे पोहोचल्या होत्या आणि तिथल्या मराठा समुदायांनी त्यांच्या सोबत केलेला व्यवहार देखील आपल्याला समजून घेतला पाहिजे. हा व्यवहार का बरं आहे? काय इथले मराठे संपन्न नाही आहेत का? इथल्या मराठ्यांकडे आपण ज्याला म्हणतो की मालमत्ता नाहीये का, शेती नाहीये का, गाड्या नाही आहेत का? सगळं काही आहे, परंतु तरीही ते आरक्षणाची मागणी का करतायत? आर्थिकदृष्ट्या तर ते सक्षम आहेत, मग त्यांना आरक्षणाची गरज का पडली आहे? सुप्रियाताई सुळेंनी याच्याबद्दलचा विचार केलेला नसेल का, की त्यांना ते दिसत नसेल? एकाच कुटुंबाकडे, एकाच समाजाकडे, एकाच वर्गाकडे जर सगळी सत्ता तुम्ही जर देत असाल तर गरजवंतांना ही सत्ता मिळणार कधी? त्यांना सत्तेतला वाटा मिळणार कधी? एकीकडे आपण असं म्हणायचं की टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी ही सगळी मंडळी इथल्या वंचितांचं, आदिवासींचं शोषण करतायत आणि त्याच वेळेस रोहित पवार अदानींच्या गाडीचं सारथ्य करतात. याला आपण काय म्हणूयात? ज्या दिवशी संसदेत कृषी कायदे, काळे असे कृषी कायदे ज्या दिवशी संमत झाले, पास झाले, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कुठे होता? सीएए एनआरसीचं बिल आलं त्यावेळेस शरद पवार आणि त्यांच्या पक्षातली लोक कुठे होती? ज्या ज्या वेळेस महत्वाची विधेयकं या देशात, या संसदेत लागू करण्याची वेळ आली त्यावेळेस पवार कुटुंबीय आणि त्यांचे नेते कुठे होते? खैरलांजी हत्याकांड जेव्हा महाराष्ट्रात घडलं ते गृहमंत्री तेव्हा आर.आर. पाटील होते, त्यावेळेस त्यांनी ते प्रकरण कसं हाताळलं? आर.आर. पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवारांचे खास ते चेले होते, त्यांनी ते प्रकरण कसं हाताळलं? त्यानंतर खैरलांजी हत्याकांडाच्या निमित्तानं ज्या काही संस्था संघटना उभा राहायला आंदोलन उभं केलं त्यांना नक्षलवादी ठरवण्याचं काम कुणी केलं? शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. सगळ्यात जास्त महाराष्ट्रातली जेवढी काही हत्याकांड घडली आहेत, जाती आधारित आणि जातीच्या निमित्तानं जे काही हत्याकांड घडलेली आहेत त्यावेळेस कोणाचं सरकार होतं आणि त्यावेळेस कुठल्या पद्धतीनं ते सगळं प्रकरण दाबलं गेलं? सोने हत्याकांड असेल, खर्डा हत्याकांड असेल, त्यानंतर खैरलांजी जवखेडा सारखे हत्याकांड असतील, त्यावेळेसच्या सरकारनं काय भूमिका घेतली हे वेगळं सांगायची गरज नाहीये. आणि त्याच पक्षातल्या, त्याच सरंजामी व्यवस्थेतल्या सुप्रिया सुळे जर अशी मागणी करत असतील की आर्थिक निकषावरती आपल्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्या निमित्तानं तिथं उपस्थित असलेल्या युवकांना आणि जेनझींना भडकवण्याचं काम त्या जर करत असतील तर त्यांना भारतीय न्यायव्यवस्था समजली नाहीये, भारतीय संविधान समजलेलं नाहीये आणि भारतीय संविधानात सांगितलेला रिझर्वेशनचा, प्रतिनिधित्वाचा जो काही विचार आहे तो त्यांना समजलेला नाहीये. मला त्यांना हात जोडून एक विनंती करायची आहे की कृपया भारतीय संविधान वाचावं, भारतीय संविधानाची प्रास्ताविका जी आहे, उद्देशिका आहे ती जरा वाचून घ्यावी. त्याच्यामध्ये संधीची समानता जी काही म्हटली गेलेली आहे, त्यामध्ये सामाजिक न्यायाची जी भूमिका आपल्या घटनाकारांनी मांडून ठेवलेली आहे ती त्यांनी बघणं गरजेचं आहे. त्यांना संसदरत्न असे अवॉर्ड अनेकदा मिळालेले आहेत. ते का मिळालेले आहेत, त्यामागची समज काय आहे हे एकदा तपासून घ्यायची आपल्याला गरज आहे. वाहत्या गंगेत जर तुम्हाला हात धुवून घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही धुवून घेतले पाहिजे, त्याबद्दल आमचा कुठलाही आक्षेप नाही. परंतु यापुढे फुले शाहू आंबेडकर आणि संविधानावरती लेक्चर देणं तुम्ही टाळलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आरक्षणासंदर्भातली जी काही एक मोहीम सुरू आहे, जी काही एक कुजबुज मोहीम सुरू आहे, त्याला खतपाणी घालण्याचं काम तर सुप्रिया सुळे आणि त्यांचा पक्ष करत नाहीये ना, हे देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.